नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मदतनीस मेडिकल रजा कसे काढायचे आणि किती दिवस दिली जाते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मेडिकल रजेसाठी अर्ज कसं करावा आणि किती दिवस रजा दिली जाते हे आपल्याला बघायचं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मेडिकल रजा घेण्यासाठी ठराविक प्रक्रिया आणि नियमाचे पालन करावे लागते. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार नियमावलीनुसार मेडिकल रजेसंदर्भात खालील माहिती उपयुक्त ठरते. मेडिकल रजा काढण्यासाठी प्रक्रिया काय असेल? मेडिकल प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट. डॉक्टराकडून मेडिकल सर्टिफिकेट घ्यावे. हे सर्टिफिकेट मान्यताप्राप्त सरकारी किंवा खाजगी डॉक्टरांचे असावे. तुम्हाला सर्टिफिकेट काढायचे आहे, मेडिकल सर्टिफिकेट खाजगी किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट काढायचे आहे. दुसरा मुद्दा आहे प्राथमिक अर्ज, लेवल ॲप्लिकेशन. अंगणवाडी प्रवेशिका C D P O supervisor लेखी अर्ज सादर करा. अर्जामध्ये रजा घेण्याचे कारण स्पष्ट नमूद करा. बघा, अर्ज तुम्हाला लिहायचं, सी डी पी ओला अर्ज द्यायचं सुपरवायझरला आणि अर्जामध्ये तुम्हाला कशासाठी आणि कोणत्या कारणासाठी तुम्ही सुट्टी घेत आहेत ते स्पष्टपणे तुम्हाला अर्जामध्ये नमूद करायचं आहे. तिसरा पॉईंट आहे मजूर ॲप्रुव्हल. ॲप्रुव्हल आपला अर्ज प्रवेशिका प्रवेशिकेच्या मजुरीसाठी पाठवावा. मजुरीनंतर रजा वैध मानली जाईल. तर बघा, तुम्हाला अर्ज कुठे पाठवायचा आहे? अप्रुव्हलसाठी प्रवेशिकांच्या प्रवेशिकेच्या मजुरीसाठी पाठवायचं आहे. मजुरीनंतर रजा वैध मानली जाईल. चौथा पॉईंट आहे डॉक्टराच्या सल्ल्यानुसार विश्रांती. डॉक्टरांनी सुचवलेला आराम पूर्ण करा आणि आवश्यकता असल्यास नंतर सेवेत रुजू व्हा. बघा, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल आणि डॉक्टरांनी आरामाचं पूर्ण सु तुम्हाला सूचना दिली असेल किंवा डॉक्टरांनी सुचवलेला आराम पूर्ण करा आणि आवश्यकता असल्यास नंतर सेवेचं सेवेत रुजू व्हा. मेडिकल रजेचे दिवस किती असेल? कमाल मर्यादा. अंगणवाडी सेविकांसाठी एका वर्षात बारा दिवसाची वैद्यकीय रजा आणि शुल्क उपलब्ध असते, निशुल्क उपलब्ध असते. आवश्यकता असल्यास विशेष परिस्थितीत अतिरिक्त रजा दिली जाऊ शकते, पण त्यासाठी पर्यवेक्षक किंवा उच्च अधिकाऱ्यांशी विशेष मंजुरी आवश्यकता असते. बघा, तुम्हाला आवश्यकता असेल काही परिस्थिती म्हणजे वेगळं तुमचं जास्त काही काम असेल किंवा तुमचं आवश्यकता असल्यास जास्त दिवस तुम्हाला रजा घ्यायची असेल तर तुम्हाला कोणाला कळवायचं आहे? प्रवेशिका किंवा उच्च अधिकाऱ्याशी विशेष मज विशेष मंजुरी घ्यायची आहे तुम्हाला.
महत्त्वाचे मुद्दे म्हणजे मेडिकल रजा घेताना नियम आणि वेळापत्रकाचे पालन करायचे. विनाकारण अनुपस्थित राहिल्यास तो गैरहजेरीत मोजले जाईल. रजा संपल्यानंतर लगेच प्रवेशिकाला रुजू झाल्याची माहिती द्यायची. बघा, तुम्ही तुमची रजा संपली न संपली असेल तेव्हा तुम्हाला लगेच तुम्ही प्रवेशिकाला रुजू झाल्याची माहितीसुद्धा द्यायची. संबंधित सी डी पी ऑफिस किंवा अंगणवाडी प्रवेशिका यांच्याशी संपर्क साधून तुम्ही माहिती विचारू शकतात. तुम्हाला आवश्यकता माहिती असेल, आणखी तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही संबंधित सी डी पी ऑफिसला किंवा प्रवेशिकाला तुम्ही संपर्क साधून किंवा प्रत्यक्ष भेटून तुम्ही त्या त्यांना विचारू शकतात. तायडो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब.